नमस्कार मंडळी, कशात मस्त मजेत ना? एका नवीन रेसिपीमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आता गणपती वगैरे गेलेत, चला श्रावण महिना झाला, गणपती गेले, 1.5 महिना आपण काही नॉनव्हेज खाल्लेलं नाही. तर चला आज मी बनवणार आहे मस्त अशी कोळंबी बिर्याणी. तर वेळ न घालवता आपण रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. कोळंबीसुद्धा मी छान असे स्वच्छ धुवून घेतलेले, यामध्ये हळद आणि मीठसुद्धा घालून लावून ठेवलेले एक तासाभरासाठी. वेळ न घालवता आपण रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. छान असं तेल टोप गरम झाले, तेल छोटेसे 4 पळी टाकलेले, त्यात कांदा छान असा भाजून घेतलेला. यामध्ये आता आलं लसणा पेस्टसुद्धा घालणार आहे. आणि मी तांदूळ एक तासभर मी तांदूळ भिजवून घेऊन छान असे उकडून घेतलेले. बघू शकता मस्त तांदूळ असा आपला खुला खुला झालेला आहे. एक तासभरासाठी आपण तांदूळ भिजवून घेतले की आपला तांदूळ छान असा फुलतो आणि सुटसुटीतसुद्धा होतो. सुद्धा छान तेलावरती आपण परतून घेऊया. छान आलं लसण पेस्ट परतून घेऊया. खमंग असा वास सुटलाय. यामध्ये टोमॅटोची मी प्युरी घालून घेणार आहे. मी टोमॅटोची प्युरी बारीक करून घेतलेली छान अशी. काय होतं आपलं बिर्याणीला छान असं ग्रेव्ही येते, त्यामुळे टोमॅटोची छान अशी प्युरी करून घेतलेली आहे. जर तेल सुटेपर्यंत आपण टोमॅटोची प्युरी छान अशी परतून घेऊया. यामध्ये आता सुके मसाले घालून घेऊया. थोडीशी हळद, त्यानंतर आपलं घरचं लाल तिखट, आपला आगरी मसाला, त्यानंतर सुहानाचा बिर्याणी मसाला तो घालून घेणार आहे. छान तेल सुटेपर्यंत आपण मसाले परतून घेऊया. आपल्या मसाल्याला छान तेल सुटलं, यामध्ये आता कोळंबी घालून घ्यायचे. मीठ आणि हळद लावून ठेवलेले एक तासभरासाठी. छान आता परतून घेऊ यावर. खूप छान लागते आपली कोळंबी बिर्याणी. त्याला वाफेवरतीच आपल्याला कोळंबी शिजवून घ्यायचे. कोळंबीमध्ये पाणी टाकणार नाही, वाफेवरतीच कोळंबी मी शिजवून घेणार आहे. तर चला त्यावर झाकण ठेवते 5 मिनिटासाठी. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आपण भातात सुद्धा उकडताना आपण टाकलेलं आहे, त्यामुळे चवीपुरतंच मीठ घालून घ्यायचं आहे, जास्त नाही टाकायचं. आणि कोळंबीला सुद्धा आपण लावून घेतलेलं आहे मीठ, तर मिक्स करून घेऊया. कोळंबीला आपलं पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये पाणी नाही टाकणार. वाफेवरतीच आपली कोळंबी शिजवून घ्यायची. झाकण ठेवून घेऊया. बघू शकता मस्त कोळंबीला आपल्या पाणी सुटले, छान असे ग्रेव्हीवाली झालेले कोळंबी. आता वरून कोथिंबीर टाकून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. आपली कोळंबी पण छान शिजलेली आहे, बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही आली आहे. आता यावरती आपण भाताचा लेअर घालून घेऊया. आपली कोळंबी शिजले की नाही आधी चेक करून घेऊया. आपली कोळंबी छान अशी मोठी आहे, बघू शकता मस्त शिजली आपली कोळंबी.
यावरती ना आपण भाताचा लेअर देऊया छान असं. मसाल्याचा तर छान वास सुटलाय. आपलं कोळंबीचं छान असं रसायला यावरती राईस घालून घेऊया. चला बघू शकता आपला राईससुद्धा लावून झालेलं आहे. यामध्ये जे मी राईस आपला उकडून घेतलेलं आहे ते पाणी ठेवून घेतलेलं आहे. मी थोडं थोडं टाकणार आहे. का होतं आपला राईसवरून एकदम सुटसुटी होतो, ते न होण्यापेक्षा मऊसूत राहणार, यासाठी मी ही ट्रिक वापरते. वरून थोडंसं टाकायचं, आपण जास्ती नाही घालायचे. हे उकडलेलं आपलं तांदळातलं पाणी आहे भाताचं, थोडंसंच घालणार आहे. आणि यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि छान असं दम बिर्याणी म्हणून असं वाफ देऊन घेणार आहे. यावरती आता ताट ठेवूया. यावरती काहीतरी वजन ठेवायचं जेणेकरून आपली आतली वाफ बाहेर जाणार नाही, त्यासाठी मी यावरती काहीतरी वजन ठेवणार आहे. माझ्याकडे खलबत्त्यातला दगड नाही आहे, त्यामुळे मी तांब्या असं ठेवलेलं आहे वजनदार आणि त्यातमध्ये पाणी ठेवले जेणेकरून तांब्यातलं सुद्धा पाण्याचा घाम सुटेल. बघू शकता आपली खाण्यासाठी मस्त अशी कोळंबी बिर्याणी तयार झाली आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद.